नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. शंकर पाटील सरांचा आभाळ हा कथासंग्रह आता आपण वाचत आहोत. यातील वाटणी ही कथा आज आपण घेणार आहोत. या कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. शिवानं गोठ्यातील शेणघाण काढली. खराट्यानं गोठा स्वच्छ केला. कडबा तोडून दावणीत टाकला. म्हशीच्या धारा झाल्या. सकाळचं सगळं काम आवरून त्यानं न्याहारी केली. तरी त्याचा धाकटा भाऊ भीमा अजून अंथरुणातच होता. एकदा दोनदा हाका मारूनही तो उठला नव्हता. अंगाखाली चांगलं खालीवर घालून मुस्कटून तो पडला होता. आजार बिजार म्हणावं तर तसं काही नव्हतं. त्याच्या डोक्यातच काहीतरी सनक आलेली दिसत होती. ऊन चांगली चकचकीत पडली. जोता चढून वर आली. तरी भीमा काही अंथरुणातनं उठत नव्हता. तोंडावरचं पांघरून काढायला तो तयार नव्हता. भीमानं अंथरूण धरलं होतं आणि त्याच्या बायकोनं घरातलं एक कोपर धरलं होतं. काही हू नाही का चू नाही. एक कोपरा धरून ती गप्प बसून होती. तिच्या तोंडाला मिठीच पडली होती. बसल्या जागेसनं ती हालत नव्हती. चुलीकडे बघायला सुद्धा तयार नव्हती. न्याहारी करून शिवा बाहेर सोप्यात आला. त्याचा बाप भिंतीला टेकून विचार करीत बसला होता. शिवा त्याच्याजवळ गेला आणि खाली बसत हळू आवाजात म्हणाला, काय निराळीच तरा सुरू झाली या घरात आज. बाप न बोलता डोळे मिटून गप्पच बसला. तसा शिवा पुन्हा म्हणाला, होय, हे काय चालायचं नाही म्हणायचं. अरे आता मी तरी काय करू सांग. मला तर काय देवानं चार डोळं दिल्यात काय? तुम्हाला जे दिसतंय तेच मला दिसणार. शिवा समजूतदार मुलगा होता. बापाचं बोलणं ऐकून तो गप्प बसला. अधिक खल न करता दोघेही बापलेक एकमेकांकडे बघत बसून राहिले. गप बसणं शहाणपणाचं आहे हे त्या दोघांनाही कळालं होतं. एवढ्यात शिवाची आई बाहेर आली आणि तावातावानं म्हणाली, डोसक्याला डोसकी लावून तुम्ही बी गपच बसलाय व्हय? म्हातारा बोलला, तर मग काय करावं म्हणतीस? फतकल मारून खाली बसत ती म्हणाली, भीमा हातरुणातनं बाहेर येईना झालाय. त्याची बायको बी गप बसल्या. काय विचारलं तरी एक नाही का दोन बी नाही. मग आता काय करावं म्हणतीयास?
काय करावं काय? भीमाला उठवून इचारा तरी. म्हणजे आधीच पेटलंय, त्यात पुन्हा चगाळ टाकायचं व्हय? तर मग काय असतं धुमसत ठेवायचंय? म्हातारीचं बरोबर होतं. धुमसत ठेवण्यात तरी काय फायदा होता? काय एक गाव दोन तुकडे करून मोकळं झालेलं बरं असं वाटून म्हातारा एकाएकी उठला आणि मधघरात गेला. भीमाजवळ जाऊन म्हणाला, भीमा पोरा उठ की रं. एक नाही का दोन नाही, भीमा गप पडूनच राहिला. भीमा काही बोलेना तसा म्हातारा खाली वाकला आणि तोंडावरचं पांघरून ओढत म्हणाला, तोंडानं बोलायला बाई काय लय कष्ट पडायला लागल्यात काय तुला? अंगावरचं पांघरून काढलं तरी भीमा तसाच पडून राहिला. हलवलं तरी उठेना झाला. म्हातारा खेकसून म्हणाला, अरे काय बिघडलंय ते सांग तरी आम्हाला. म्हातारी ही जवळ येत म्हणाली, नव्ह तू सांगितल्याशिवाय आम्हाला कळणार तरी कसं? भीमा एकाएकी खवळला. ताडकन उठून बोलला, कसं कळणार तुम्हाला? तुम्हाला सारं दिसतंय आणि सारं कळतंय बी. काय तुम्ही डोळ्यावर कातड ओढून राहिला नाही, कानात बोळं घातलेलं नाहीसा. मनात येईल तसं पोरगं बोलत सुटलं. त्याच्या बोलण्याला शेंडाही नव्हता आणि बुडकाही नव्हता. त्यांना काय अर्थ काढायचा हे कळत नव्हतं. मग शिवा पुढे येऊन म्हणाला, आरं म्हणजे तुला म्हणायचं तरी काय? मुठीतलं एकच बोट पुढं करून तो म्हणाला, तू बोलू नकोस. तुला माझ्या तोंडाला लागायचं कारण नाही. आरं तोंडाला कोण लागतंय? तू बोलू नको नव्ह. असं म्हणून त्यानं आपलं तोंड बापाकडं वळवलं आणि तो निश्चयी स्वरात बोलला, मी एकदाच सांगतोय, मला वेगळं व्हायचं आहे, माझी वाटणी टाका. त्याच्या बोलण्यानं सगळ्यांना धसकाच बसला. आईवडिलांच्या तोंडचं पाणी पळालं. भीमा पहिल्यापासून तरकटी होता हे खरं. पर लग्न होऊन 4-6 महिने झाले नाही तवर तो आपली वाटणी टाका असं म्हणून बसेल अशी कुणाला कल्पना नव्हती. कशावरनं तरी रुसणं फुगणं निराळं आणि वाटणी मागणं निराळं. कशापायी म्हणजे? माझी मनाची मर्जी. म्हातारा कळवळला. त्यानं तळमळून विचारलं, भीमा पोरा, एका फळाच्या कापून दोन फक्की करायच्या म्हणतोयस? पोरानंच उलट सवाल केला, मग नको का करायला? आरं पर कशापायी असं दोन तुकडं करायचं म्हणतोयस? उभी असलेली त्याची आई मटकन खाली बसली. आरं तुम्हाला एवढा जलम दिला, 20 वर्ष तुम्हासंग झडती दिली आणि आम्हाला आता म्हातारपणी सुखानं एक घास खाईन म्हटलं तर त्यो बी असा हिसकावून घ्यायला लागलास व्हय? भीमा ओरडून बोलला, कोण तुमचा घास हिसकावून घेतोय? माझ्या तोंडाचा घास तुला पाहिजे असं म्हणत नाही बी बाबा.
असा खुलासा करून ती म्हणाली, आरं आमच्या माघारी काय होणार असल ते होऊ द्या, पर डोळ्यादेखत तर हे असलं बघाय नको. आजवर आम्ही जतन केलं, मिळवलं, वाडवडिलार्जित होतं नव्हतं ते भर घातली. हे सगळं तुम्हापायीच केलं नव्हं का? आता कुणाला द्यायचं हाय? भीमाही त्याच सुरात बोलला. आणि कुणाला द्यायचं नाही? आम्हाला जर द्यायचं हाय तर मग आमची आमची वाटणी देऊन टाका की. मी माझं हिश्श्याचं मागतो, मी तर काय जास्त मागतोय का? पोरानं असं आडवं लावलं तसं म्हाताराही तापला. मध्ये तोंड घालून तो म्हणाला, हे बघ, मला आधी उत्तर दे. तुम्ही पोरं आपल्या बायका घेऊन असं येगळं झाल्यावर आम्ही म्हातारा म्हातारीनं आता कुणाच्या तोंडाकडं बघावं? तुम्ही करती सवरती झालासा म्हणून आम्हाला अशी पाळी आणता व्हय? ह्या पायी तुमचा सांभाळ केला व्हय आम्ही? पोरगं अडेलटट्टूपणा म्हणालं, सांभाळ करायचा नव्हता. म्हातारा उसळून बोलला, होय बाबा, तुझं खरं आहे. आम्ही जलम देऊन चुकलो. तोंडाला तोंड लागलं आणि भांडणं पेटत चाललं. कोणीच कोणाची पत्रास ठेवीना झालं. पोरगं मर्यादा सोडून बोलू लागलं आणि दोन्ही सुनाही तोंड वाजवू लागल्या. पिकावर बसलेल्या भोरड्या कलकलू लागल्या तसा घरात कलकलाट माजला. छपरावरची कौलं उडून जायची वेळ आली. सकाळच्या वेळी घनचक्कर चक्कर भांडणं सुरू झाली.
सकाळच्या वेळीच घर.
ही माज बघायला गर्दी लोटली. अंगणात माणूस मावेना झालं. तोंडी तोंडीवरनं भांडणं हिथं हातघाईवर आली. पोरं बापाला बाप म्हणेनात आणि आईला आई म्हणेनात. चवताळलेल्या वाघागत भाऊ एकमेकांच्या अंगावर धावून जाऊ लागले. पोरं आवरायच्या बाहेर गेली. आवरेनाशी झाली तशी त्यांची आई उठून उभी राहिली आणि गळा काढून म्हणाली, आरं चित्रागत उभा काय राहिलाय बघत? एकाला एक जण धरा, त्यासनी आवरा की. आरं पाया पडतो तुमच्या. गर्दीतले एक दोन लोक पुढं झाले तशी 10-20 माणसं त्यांच्या मागनं धावली. घंटा झाल्यावर पोरं शाळेत घुसावी तशी ती आत घुसली. एकेकाला तिघा चौघांनी मिळून कातळाला धरली तशी पोरं माशाळगत उशी मारत होती. अशीच तास दोन तास हुज्जत झाल्यावर त्यांची डोकी शांत झाली. घर जरा कलकलायचं थांबलं. पोरांनी एवढा तमाशा केल्यावर आता घर एकोप्यानं चालणार नाही हे बघून दोन्ही पोरांना म्हातारा म्हणाला, बाबांनो, तुम्ही आपापलं पंच बोलवा आणि तो सांगतील तशी वाटणी करून मोकळं व्हा. आता एकत्र राहण्यात मजा नाही. पडत्या फळाची आज्ञा घेऊन भीमा बोलला, आजच वाटण्या झाल्या पाहिजेत बघा. त्या बिगार मी तोंडात पाण्याचा घोट घेणार नाही. दुपारी तिसऱ्या प्रहरीच पंच गोळा झाले. सुतार बोलावून घरादाराची मापं घेतली. स्वयंपाकघरातली भांडीकुंडी बाहेर रस्त्यावर आली. हंड्यापासून ते ताट्यावाट्या आणि भांड्यावर झाकणाच्या जर्मनी ताटल्यांपर्यंत सगळ्याचा हिशोब झाला. उतरंडीची गाडगी मडकीसुद्धा विभागली गेली. दुपारपासून रात्रीपर्यंत हे वाटणीचं काम सुरूच होतं. त्यातही 10-10 चकमकी उडाल्या. अखेर एका दिवसात वाटणी होऊन दोन्ही भाऊ वेगळे झाले. एकंदर 3 हिस्से पडले. दोन्ही भावांचे 2 आणि आईवडिलांचं मिळून 1. स्वयंपाकघर भीमाकडे गेलं. परड्याच्या दाराकडनं त्यानं वहिवाट करायची ठरवली. मधघर शिवाला मिळालं आणि आईबापाला बाहेरचा सोपा मिळाला. रानातन तशा तण वाटतंय तसं झालं होतं. वरकारण जरी वाटण्या झाल्या असल्या तरी 2 हिश्श्याचा मालक शिवाच होता आणि त्या पदरी त्याला आपल्या आईवडिलांना सांभाळायचं त्यांनी कबूल केलं होतं. त्यातही काही वावगं नव्हतं. जो त्यांना सांभाळील त्याला त्यांची वाटणी मिळणार होती आणि कुणाकडे राहायचं हे आईवडिलांच्या मर्जीवर सोपवलं होतं. हिश्श्याच्या आशेनं त्यांना सांभाळायला शिवा आणि भीमा दोघेही तयार होते. पण तिरकटी मोराकडे राहायला ते तयार झाले नाहीत. म्हणजे शिवा आणि आईबाप एक झाले आणि भीमा निराळा झाला. 2-4 दिवस मनाला अवघड वाटलं आणि पुढं तेही वाटेनासं झालं. उलट झालं ते बरंच झालं असं वाटू लागलं. कधीतरी ही गोष्ट व्हायची होती, ती होऊन गेली, भांडणाचं मूळ तरी गेलं अशी मनाची समजूत घालून आई वडील आनंदात राहिले. असेच आणखी 8-15 दिवस गेले. दोघेही भाऊ आपापल्या रानातले कष्ट करू लागले. जमिनीत घाम गाळू लागले. आता मृग लागला म्हणजे जो तो आपल्या रानात स्वतंत्र पेरणी करणार होता. भीमा सारं हौसेनं करत होता. आई बापांना वाटावं बरं झालं. या निमित्तानं का होईना पोरगं मार्गी लागलं. पोरं मिळवती झाली. आपापला संसार करायला शहाणी झाली. 4 पैसे अडका मिळून ती सुखी झाली हे पाहण्यातच त्यांना आनंद होता. त्यांना तरी दुसरं काय पाहिजे होतं? भीमाला मात्र तसं वाटत नव्हतं. तो आपल्या आईबापाबद्दल मनात आकस धरून वागत होता. शिवाला वाईट दिवस यावेत, त्याची अण्णांना दशा व्हावी आणि आपल्याला प्रत्यक्ष जन्मदात्या आईवडिलांना सुद्धा शिवाबरोबर भीक मागायची पाळी यावी, एक वेळच्या तुकड्याला सुद्धा ते महाग व्हावेत असं त्याला मनापासून वाटत होतं. कारण आईबापाने त्यांचा हिस्सा शिवाला दिला होता. धाकटं पोर म्हणजे शेंडेफळ असतं. धाकट्याला जवळ न करता त्यांनी थोरल्या पोराची धन केली होती. आपल्या आईवडिलांबद्दलची त्याची माया पार आटली होती. थोरला भाऊ तर त्याचा वैरीच झाला होता. भीमा असं आकसानं वागत होता.
त्याचा आईवडिलांनी मात्र त्याची कल्पना नव्हती. पोरगं ईर्षेनं आपला संसार उभारतंय याचा आनंद त्यांना होता. आणि एक दिवस भीमा आपली वाट वाकडी करून सोप्यात आला. वेगळं झाल्यापासून त्यानं शिवाच्या घराची पायरी चढली नव्हती. परड्याचं दार सोडून तो कधी पुढच्या दाराला आला नव्हता. त्याला बघून म्हाताऱ्याला समाधान वाटलं. आपल्या बुडाखालचं घोंगडं काढून त्याला देत तो म्हणाला, बस टेक की ह्यावर. भीमा आपल्याच तोऱ्यात होता. म्हाताऱ्यानं पसरलेल्या घोंगड्यावर न बसता बाजूला बसत तो म्हणाला, मी काय पाहुणा रावळा म्हणून तुमच्या दारात आलो नाही. मला काय करायचंय घोंगडं तुमचं? तसं नव्हं, तुझ्या अंगावरची पांढरी धुडकं घाण होऊ नयेत म्हणून घोंगडं दिलं तुला. हे सगळं सोडून भीमानं एकदम मुद्द्यालाच हात घातला. शिवादादा हाय नव्ह? हाय की, आत बसलाय न्याहारी करत. काय काम काढलंय? काय सोयरीक जमवायचं काम नाही, काय नाही. होऊ द्या त्याची न्याहारी आणि मग न सांगतो मी. असं चमत्कारिक बोलून पोरगं घुम्यागत बसून राहिलं. मधघरातून उठून म्हातारी बाहेर सोप्यात येऊन बसली. पोरगं आपण होऊन बोलेल म्हणून ती वाट बघत राहिली. त्याच्या तोंडातनं शब्द निघेना तशी तीच बोलली, न्याहारी झाली नसली तर खातोस का एक अर्धी कोर भाकरी? आईकडे न बघताच तो म्हणाला, जेवायला आलो नाही तुमच्या घराला मी. आई बिचारी वरमून म्हणाली, न्याहारीच्या येळेला आलायस म्हणून म्हटलं. मग तुमच्या इथं न्याहारी करायला माझ्या बायकोचं हातपाय अजून उरावर आलेले नाहीत. तिचं हातपाय उरावर यायला काय झालं आता? तो भडकन बोलला, त्याचीच वाट बघत बसला असशील ना तुम्ही? पोरगं असं अर्थाचा अनर्थ करू लागलं तशी आई तोंडाला कुलूप लावून गप्प बसली. म्हाताराही विचार करीत बसला. आज आणि काय ह्याच्या मनाने घेतलंय हे त्याला समजेनासं झालं होतं. विस्तवाच्या खोडागत भीमा उगाचच आत तापून होता. हाच प्रश्न आत न्याहारी करीत बसलेला शिवलाही पडला होता. वचा वचा करत तिथं दोन घास खाऊन तो बाहेर आला आणि आल्या आल्या म्हणाला, का रं, आज आणि डोसकं बिघडून घेतलेस? भीमा रागानं म्हणाला, डोसक्यात उंदीर पकडायला तवा डोसकं बिघडले माझं. मग सरळ बोलायचं सोडून मगा धरणं असं वाकड्यात का शिरायला लागलायस? मगा सांगितलं ना व डोक्यात उंदीर पडल्यात म्हणून. दोघांनाही गप्प करीत म्हातारा बोलला, काय असल ते सरळ सांग. त्यानं सरळ सांगितलं, अजून खऱ्या वाटण्या झालेल्या नाहीत, पुन्हा पंच बसवायला पाहिजेत. सारी चकित झाली. वाटण्या होऊन आता 2 महिने झाले होते. सगळं सुरळीत चाललं होतं आणि पुन्हा वाटण्या झाल्या नाहीत म्हणजे ह्या बोलण्याचा अर्थ काय? धीर करून म्हाताराच बोलला, आरं खऱ्या वाटण्या आणि कसल्या असतात त्या?
ते पंचमंडळी बसल्यावर कळल. भीमानं पंचांचं नाव काढलं तशी शिवाला एक सनकच आली. त्यासरशी तो बोलला, सतरांदा पंच बसवायचं काम करायचं नाही. कशी वाटणी झाली पाहिजे हे तू सांग, त्या परमानं करू. काय करायचं पंच आणि फंच? म्हाताऱ्यालाही गोष्ट पटली. तोही म्हणाला, असं समजुतीनं घ्या. उगाच भांडणतंटा करायचा, पंच गोळा करायचं, मग ह्यानं एक एक सांगायचं, त्यानं एक सांगायचं, ह्यात काय गोडी नाही. शिवानं पुन्हा सांगितलं, घरातली भांडणं रस्त्यावर येतात, त्यात काय शहाणपणा आहे का? उगाच आपली आबरू येशेला का टांगायची? भीमा जरा घुटमळला. खाली मान घालून भुईकडं बघत म्हणाला आणि मग एकदम मान वर करून म्हणाला, घराची वाटणी झाली, शेताची झाली, आजवर आईबाबांनी साठवलेल्या पैशाचं काय? म्हातारा शांतपणे विचारू लागला, कुणी साठवल्यात पैसं? कुणी भरून दिलंय तुझ्या डोसक्यात हे? तर काय गठळ केल्या बिगार राहायला काय तुम्ही? म्हातारा म्हणाला, अरे मग तुमची लग्न कशानं केली? त्याला काय पैसा खर्च झाला नाही वय? भीमाला काही केल्या पटेना. तसं म्हाताऱ्यानं मागच्या 5-10 वर्षात हिशोब पुढं मांडला. दर वर्षाचं पीक किती आलं, त्यापैकी किती विकलं, फळपट्टी किती दिली, त्यानं पैसे किती शिल्लक राहिलं, नवी अवजारं नवी जनावरं किती घेतली आणि वर्षाचा रोजगार किती गेला, असा नकाशा उलगडत चालला तसा भीमा बोलला, ही मारुतीची शेपटी हाय ती मला कळती, पर आबा मला सांगा, तुम्ही जर गठळ केलं नाही तर मग धाकल्या लेकाजवळ राहायचं सोडून थोरल्या लेकाला का जवळ केलंय? तसंच हे बोलणं ऐकून म्हातारा थोडा वेळ गप्प राहिला आणि विचार केल्यासारखा करून बोलला, मग आता ह्याच्यासाठी पंच बोलवायचं म्हणतोस व्हय? नको बोलवायला? अरे गटळच जर नाही तर दाखवू कुठलं? मग माझ्याकडं न राहता शिवादादाजवळ का राहिला? भीमाला हाच मुद्दा पाहिजे होता. गठळं नाही ते नाही, निदान जीवमान असे तोवर आईवडिलांना एक हिस्सा तर खायला मिळेल, ही आशा मनी धरून तो बोलला, मी कवा नको म्हटलंय तुम्हाला? मी एका पायावर तयारच हाय की. शिवा थोडा समजूतदार होता. तो त्याचं काही वावगं मानायचं नाही अशा समजुतीनं म्हातारा म्हणाला, काय रे शिवा, असं करायला तुझी काय आडकाठी नाही नव?
मनात नाराज झालेला शिवा वरकरणी हसून म्हणाला, ह्यो तुमचा प्रश्न हाय, त्यात मी काय सांगू? एका दृष्टीनं हे खरं होतं. कोणापाशी राहायचं हे आईवडिलांनी ठरवायचं होतं आणि मनाचा ताळा घातला की मोठा मुलगा समजूतदार आहे, तो कसंही खपून घेईल. धाकट्याच्या मनात काही संशय उरायला नको. आपलं उठावं आणि सरळ धाकट्याच्या लेकाकडं जाऊन राहावं. सगळं नीट विचार करून तो बोलला, भीमा, आम्ही तुझ्या घरात राहून भाजी भाकर खाऊ, मग तर झालं. सगळं ठरत आलं आणि शिवानं कपाळाला आठ्या घालून विचारलं, जमिनीचं कसं करायचं मग? भीमा बोलला, कसं म्हणजे सरळ गोष्ट आहे, जिकडं आई बा तिकडं जमीन. आणि आजवर केलेलं कष्टाचं काय कष्ट केलं सांग की भरून देऊ. आता वादाचा प्रश्न मिटला होता. बाहेरचे पंच बोलवण्याचंही काही कारण नव्हतं. कुटुंबाची फेरवाटणी झाली. ती भीमाच्या पथ्यावर पडली. पर शिवा मनातनं दुखावला गेला. आता आई वडील आणि भीमा एक झाले आणि शिवा निराळा झाला. दोन हिश्श्यांची जमीन पेरायची म्हणून सबंध उन्हाळाभर त्यानं केलेलं कष्ट मातीत गेलं. मनात धरलेल्या आशाही बारगळून गेल्या. बापाचं आणि थोरल्या लेकाचं कायमचं वितुष्ट आलं. म्हातारा आणि म्हातारी भीमाच्या घरातील भाकरी खाऊ लागले तसं शिवा वर मान करून बापाकडे बघेनासुद्धा झाला. पोराच्या मनात विष कालवलं तरी आई बापाचं आतडं त्याच्याकडं ओढ घेतच होतं. वळणावरचं पाणी वळणाला जायला बघू लागलं. भीमाचा डोळा चुकून म्हातारी शिवाच्या घरात जाऊ लागली. म्हातारा अधनंमधनं थोरल्या सुनेशी बोलायला बसू लागला. तिनं अंगणात वाळवण घातलं तर काठी घेऊन कावळे राखू लागला. भीमाची बायको या कागाळ्या रोज आपल्या नवऱ्याला सांगू लागली. त्या तरकटी पोराच्या डोक्यात अशा एक एक गोष्टी भरू लागल्या. काही दिवस गेले तसे त्यांनी आईवडिलांशी बोलणं सोडलं. नवरा जसा मुठीत गावला तशी त्याची बायकोही सासूसासऱ्याला देखू सकोन लागली. हर घटकेला टाकून बोलू लागली. वेळेला तुकडा मिळायची भ्रांत होऊन बसली. तसे आईवडिलांचे डोळे उघडले. शिवाला सोडून भीमाला जवळ केलं तर हा शुद्ध गाढवपणा झाला आपला, असं म्हातारा उघड बोलून दाखवू लागला. म्हातारी चार चौघींजवळ हाच कोळसा उगाळू लागली. या कानाचं त्या असं होत होत गावात प्रभा झाली. चार लोक शिवालाच म्हणू लागले, आरं म्हातारपणी का हाल चालवल्यास बिचार आईबाचं. लोकांनी असं म्हणण्यात आज शिवाला आनंद वाटत होता. आईवडिलांना चांगले अद्दल घडावे असं त्याला वाटत होतं. तो मनातनं हीच देवाला प्रार्थना करीत होता. हीच आशा बाळगून होता चांगले हाल होऊ लागले. अण्णांना जशी होऊ द्या, भीक मागायची पाळी येऊ द्या, त्याशिवाय त्यांना आपली किंमत कळायची नाही. तो रोज मनाशी म्हणायचा, देवा, आईबाचं चांगलं हालवनवास झालेलं मला दाखव.
देवानं शिवाचं म्हणणं ऐकलं आणि एक दिवस म्हातारा आणि म्हातारी दोघेही भीमाच्या घरातनं निघून शिवाकडं आले. ते थोरल्या लेकाच्या जीवावर आशा ठेवून धाकट्याला लाथ मारून आले. शिवाला हेच पाहिजे होतं. मागचा पुढचा विचार न करता दारात आलेल्या आपल्या आईबाला तो फाडकन म्हणाला, माझ्या घरची पायरी चढायचं कारण नाही. ज्या दिवशी तुम्ही मला सोडून गेला त्या दिवशीच तुम्ही मला मेला आणि मी तुम्हाला मेलो. प्रत्यक्ष पोटच्या पोराचे ते शब्द ऐकून म्हातारा हैराण झाला. छातीत भाला घुसल्यासारखं त्याला झालं. हातपाय मोडल्यागत होऊन तो तिथंच बसला. म्हातारा उभ्यानं कोलमडला तशी म्हातारी घाबरी झाली. त्याला सावरीत ती म्हणाली, तुम्ही असं घाबरू नका. माझा हातपाय अजून धड आहेत. माझा जीवमान असूस्तवर तुम्ही का काळजी करताय? मी तुम्हाला भाकरी करून घालील. पोरासनी जन्म देऊन आपण चूक केली या, मग काय करायचं? म्हातारा कळवळून बोलला, ह्या घोड्यांची लग्न करून चुकलो की मी. तेच की ह्यांची लग्न करून आपण सुख भोगावं म्हणून आशा धरली, हीच आपली मोठी चूक झाली म्हणायची. म्हाताऱ्याला झेंडू फुटला होता. घामानं त्यानं तोंड डबडबलं होतं. म्हातारी आपल्या पदरानं घाम पुसत म्हणाली, तुम्ही असं मला घाबरं करू नका. तो सावध झाल्यावर बोलू लागला, म्हातारे, पोटाला दोन पोरं असून ही काय स्थिती आपली? धड इकडं नाही का धड तिकडं नाही, पक्षात बी गणना नाही आणि जनावरात बी गणना नाही. अशी का पाळी आणली देवानं? शिवा उसळून म्हणाला, अजून लई पाळी आणणार आहे देव तुम्हाला. तुमच्या तोंडात किडं पडलं. असं म्हणून म्हातारी हात नाचून म्हणाली, कुठल्या जन्मात पातक फेडशील हे? आणि भीमा परड्याच्या दारानं धावून येत म्हणाला, का नाचक्की करायला लागली आमची? तुम्हाला आपलं पोराजवळ राहायचं नसल तर स्वतंत्र राहावं की. आमच्या नावानं गावभर दिंडोरं पिटायचं कारण नाही. आमचं पटत नाही तर स्वतःच्या हातानं भाजी भाकरी करून खावी. तुम्हाला दान दिलं म्हणजे झालं नव्ह? होय बाबा, बरोबर आहे तुझं. असं म्हणून म्हातारीनं डोळ्याला पदर लावला आणि म्हाताऱ्याला उठवत म्हणाली, चला आपली भाजी भाकरी आपण करू आणि खाऊ. भीमा माघारी फिरत म्हणाला, हांगाशी हे सगळ्यात उत्तम. त्याच्याही दारात जायला नको आणि माझ्याही दारात यायला नको. खरं आहे बाबानो. असं म्हणून म्हातारा उठला आणि चालू लागला. त्याच्या हातापायातलं अवसानच गेलं होतं आणि एक म्हणा त्याला 10 आठवत होतं.
तर मित्रांनो, आजची वाटणी ही कथा आपल्याला कशी वाटली? या कथेबद्दल तुमच्या काही सूचना असतील किंवा याविषयी काही मते असतील, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूयात उद्याच्या नवीन अशा सुंदर कथेबरोबर. आज मी तुमचा इथेच निरोप घेते. तर चला मग, धन्यवाद.